बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरातील हकीमी मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेतून शस्त्रक्रिया होऊन मरण पावलेल्या महिला रुग्णांच्या नातेवाईकांना 40,000 रुपयांची मागणी करत मृतदेह तब्बल 6 तास अडवून ठेवल्याची घटना मलकापूर शहरात घडल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. याबाबतची माहिती रुग्णांच्या नातेवाईकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख गजानन ठोसर, नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ यांना देताच त्यांनी हॉस्पिटलमध्ये येत मृतदेह पैशांसाठी अडवून ठेवल्याचा जाब विचारत हॉस्पिटल तोडफोडचा इशारा देत मृतदेह उचलून नातेवाईकांच्या ताब्यात दिला आहे. काल रात्री उशिरापर्यंत हा प्रकार चालला. मलकापूर तालुक्यातील शिराढोण येथील कमलबाई यादव इंगळे, वय वर्ष 68, या घरात पाय घसरून पडल्याने त्यांचा डावा हात व पाय फ्रॅक्चर होऊन त्या जखमी झाल्या. त्यांना मलकापूर येथील हकीमी मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दिनांक 5 एप्रिल रोजी दाखल करण्यात आले होते. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेतून दिनांक 7 एप्रिल रोजी रात्री त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. रुग्णालयात उपचार सुरू असताना बुधवारी सकाळी 4 वाजेच्या दरम्यान हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचे अतिदक्षता विभागात मृत्यू झाला. रुग्णालय प्रशासनाने 40,000 रुपये बिल बाकी असल्याचे सांगत त्यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यास नकार दिला. विनवणी करूनही मृतदेह ताब्यात देत नसल्याने रुग्णांचे नातेवाईक यांनी सदर घटनेची माहिती शिवसेना शहरप्रमुख गजानन ठोसर, नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ यांना फोनवरून दिली. शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी तात्काळ हॉस्पिटलमध्ये धाव घेत मृतदेह अडवून ठेवण्याचा जाब विचारत हॉस्पिटलची तोडफोड करण्याचा इशारा दिला व मृतदेह उचलून नातेवाईकांच्या ताब्यात दिला. याबाबत मात्र हॉस्पिटल प्रशासनाने या आरोपाचं खंडन केलं आहे. सदर महिलेचे अनेक कागदपत्र जमा करणे बाकी होते व या महिलेचे शासनाकडून अप्रुव्हल घेणे बाकी असल्याने कागदी प्रक्रिया करण्यास वेळ लागल्याने मृतदेह देण्यास विलंब झाल्याचे हॉस्पिटल प्रशासनाने म्हटलं आहे. मात्र आम्ही रुग्णाच्या नातेवाईकांना 40,000 रुपये मागितले नाही, असेही रुग्णालयाचे कार्यकारी अधिकारी अनुप मालपाणी यांनी म्हटलं आहे.
मी अनंत नारखेडे. कमलबाई इंगळे हे 4 वाजता मृत्यू झाले. आम्ही 4 वाजतापासून 6-7 वाजतापर्यंत त्याला विनवणी केली की आमची डेडबॉडी आमच्या ताब्यात द्या, पण त्यांनी दिली नाही. हकमीवाल्याने ते पैसे मागत होते 40,000. आम्ही गजूभाऊ ठोसर, हरीश रावळ यांना बोलावले तिथे. त्यांनी त्यांना धमकवले. मग त्यांनी आम्हाला डेडबॉडी दिली आमच्या ताब्यात.
तुमच्या कोण आहे ह्या वारल्या ह्या?
आजी आहे माझी.
आणि ते हॉस्पिटल कशाचे पैसे मागत होते, कशाबद्दल पैसे पाहिजे म्हणे?
ऑपरेशन केलं म्हणत त्यांचे पैसे मागत होते.
मग ते जर योजनेत होते तर मग पैसे का बरं मागत होते?
ते म्हणत ते असं म्हणजे ऐकतच नाही, आम्ही काही सांगत होते आमच्या ऐकतच नव्हते ते. पण हे गजूभाऊ ठोसर, हरीश रावळे त्याच्यामुळे आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळाले.
भाऊ, मग डॉक्टर साहेब, सर्वात महत्त्वाचं मग हे जे 40,000 रुपयाचं माजवणं चालू आहे सगळीकडे, तर याच्याकरता तुमचं काय म्हणणं आहे की असं काय झालेलं आहे नेमकं हे?
या घटनेचं मी हॉस्पिटलच्या वतीने पूर्णपणे खंडन करतो आहे. ही चुकीची अफवा चालू आहे. मृतदेह कोणत्याही पद्धतीने अडवलेला नाही. महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत ज्याही पेशंटचा आपण उपचार करत असतो त्याचं जर अप्रुव्हल जर पूर्ण असलं तर कोणत्याही गोष्टीचा त्रास होत नाही. फक्त हा त्रास एक्सेप्शनल केसमध्ये असा झाला की याचं ETI घेतलेलं होतं, इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशन इन्फॉर्मेशन या नात्याने. तर ही पूर्णपणे अफवा आहे आणि जी प्रोसेस जोपर्यंत ज्या प्रोसेसला वेळ लागेल तितका वेळ हा द्यावाच लागेल तुम्हाला हॉस्पिटलला, आणि तो वेळ लागला कारण की गव्हर्नमेंटचा स्टाफ इथं 9 वाजता 9:30 वाजता इथं आला, 9:10ला, आणि 9 वाजून 45 मिनिट सॉरी 9 वाजून 35 मिनिटाला मृतदेह हा त्यांच्या ताब्यात दिला.
आता मला एक सांगा, तुम्ही इथे काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी इथे आले होते, त्यांनी काही केलं तर ही अशी घटना झालेली आहे की नाही?
हां,
पहिले याच्यापासून सुरुवात करा मग, की काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी, काही समाजसेवक,
नाही, मी सांगतो, राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि जे समाजसेवक राजकीय समाजसेवक जे आहेत ते जे आले होते तर त्यांना पेशंटच्या नातेवाईकांनी फोन केला होता. नातेवाईक आम्हाला वारंवार डिस्चार्ज करण्यासाठी हे करत होते. मी त्यांना स्वतः वैयक्तिक मी पेशंटच्या नातेवाईकांशी बोललो इथे की जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसला वेळ लागेल. गव्हर्नमेंटचा माणूस आल्यानंतर मला 20 मिनटं द्या, 20 मिनटात मी तुमचा मृतदेह तुमच्या ताब्यात देतो. आणि 9 वाजून 10 मिनिटाला आरोग्य मित्र हॉस्पिटलला हजर झाले आणि 9 वाजून 35 मिनिटाला पेशंट आम्ही हँडओव्हर केला.
मग याचा 40,000चा मामला नेमका काय आहे त्यात?
40,000चा मी पूर्णपणे या गोष्टीचं खंडन करतो आहे. माझ्या हॉस्पिटलला CCTV कॅमेरे आहेत. माझ्या हॉस्पिटलच्या कोणत्याही स्टाफने किंवा कोणत्याही डॉक्टरने त्यांना पैशाची मागणी केलेली नाही किंवा कोणता.